आपण अशा काळात जगत आहोत की सर्व प्रकारचं शिक्षण फोफावलेलं आहे आणि म्हणून अशा आव्हानात्मक काळात जगत असताना देवाचं वचनाचं मार्गदर्शन हे महत्त्वाचं आहे. आणि ह्यासाठी पेत्राचं दुसरं पत्र हे ह्या काळाला आणि आपल्या प्रत्येकाला लागू आहे. नव्या कराराचा सारांश हे या संदेश मालिकेचं नाव आहे आणि आज आपण पेत्राने लिहिलेल्या दुसऱ्या पत्राचा सारांश पाहणार आहोत. आता दुसरे पेत्र किंवा पेत्राचे दुसरे पत्र हे देवाच्या लोकांना, विश्वासणाऱ्यांना वॉर्निंग देण्यासाठी, इशारा देण्यासाठी लिहिण्यात आलेला आहे. आणि तो इशारा असा की खोट्या शिक्षकापासून आणि खोट्या शिक्षणापासून सावध राहा. आणि त्या काळात देखील आणि प्रत्येक काळात दोन हजार वर्षापासून असे खोटे शिक्षण देणारे शिक्षक होऊन गेले. म्हणूनच दोन हजार वर्षाच्या कालावधीत आपण पाहतो की एक bible, एक प्रभू येशू ख्रिस्त, एक देव, तरी इतके पंथ, इतक्या डिनॉमिनेशन्स तयार झाल्या. आणि हे का? तर याचं एका वाक्यात उत्तर असं की दोन हजार वर्षामध्ये शास्त्रावर आधारित चुकीचं शिक्षण देण्यात आल्यामुळे. परंतु काळाच्या शेवटी पुन्हा एकदा परमेश्वर आपल्याला त्याच्या वचनाकडे वळवत आहे, त्याची मंडळीची रचना प्रभू येशू ख्रिस्त करत आहे. आणि जे पहिल्या शतकातल्या मंडळीचं शिक्षण होतं किंवा शिकवण होती, डॉक्ट्रिन्स, त्या फाउंडेशनल डॉक्ट्रिन्स किंवा मूलभूत शिक्षणाकडे आपण वळत आहोत. तर पेत्राचं दुसरं पत्र हे प्रत्येक काळात आणि ह्या काळात अत्यंत लागू आहे. याचा सारांश आपण थोडक्यात पाहू. पेत्र अर्थातच प्रभू येशू ख्रिस्ताचा एक शिष्य होता. तो मासे धरणारा कोळी होता. तो काय फार शिकलेला नव्हता, रफ टफ असा तो मनुष्य होता. आणि अशा व्यक्तीला प्रभू येशू ख्रिस्ताने निवडलं. विचार करा, प्रभू येशू ख्रिस्ताने निवडलेले लोक हे वेगळ्या स्वभावाचे, वेगवेगळ्या पार्श्वभूमीतून आलेले आणि वेगवेगळ्या शैक्षणिक पार्श्वभूमीचे होते. आणि आजही तसंच आहे. देव वेगवेगळ्या टाईपच्या स्वभावाच्या पार्श्वभूमीतल्या लोकांना त्याच्या राज्यात त्याच्याकडे आणत असतो. तर पहिल्या अध्यायाच्या पहिल्या वचनात आपल्याला दिसून येतं की या पत्राचा लेखक कोण आहे, की या पत्राचा लेखक स्वतः पेत्र आहे. आपला देव तारणारा येशू ख्रिस्त याच्या न्यायत्वाने आमच्यासारख्या मौल्यवान विश्वास मिळालेल्या लोकांना येशू ख्रिस्ताचा दास व प्रेषित शिमोन पेत्र याचकडून.
तो स्वतःची ओळख करून देताना तो म्हणतो पहिल्याने की येशू ख्रिस्ताचा दास किंवा गुलाम, एक्झॅक्ट शब्द आहे गुलाम, कारण त्या काळामध्ये गुलामगिरी, गुलामशाही होती. आणि नंतर तो म्हणतो की प्रेषित शिमोन पेत्र. जरा विचार करा, आजकाल रेव्हरंड डॉक्टर किंवा बिशप हे पहिल्याने म्हटलं जातं, नंतर नाव घेतलं जातं. परंतु या ठिकाणी पेत्राने स्वतःची ओळख देवाच्या लोकांना, तुम्हाला आणि मला कशी करून दिली बघा. अगोदर तो स्वतःला येशू ख्रिस्ताचा दास म्हणतो आणि नंतर तो प्रेषित असल्याचं सांगतो. याच्यावरून त्याची लीनता, नम्रता दिसून येते. आता हे पत्र लिहिण्याचा काळ किंवा कालावधी, टाईमलाईन. आता हे पत्र, पहिलं जे पत्र त्याने लिहिलेलं आहे त्याचं कंटिन्युएशन असल्याचं आपल्याला दिसून येतं. तिसऱ्या अध्यायाचं पहिलं वचन जर आपण वाचलं तर त्या ठिकाणी तो असं लिहितो, प्रिय बंधूंनो, आता हे मी तुम्हाला दुसरे पत्र लिहित आहे. ह्या दोहोमध्ये किंवा ह्या दोन पत्रामध्ये मी आठवण देऊन तुमच्या सात्विक मनाला जागृत करतो. म्हणजे हे दुसरं पत्र पहिल्या पत्राचं कंटिन्युएशन आहे की त्या काळामध्ये देखील शास्त्रावर आधारित आणि इतर गोष्टीबद्दल चुकीचं शिक्षण देणारे लोक मंडळीत शिरत होते, मंडळीत येऊन चुकीचं शिक्षण देत होते आणि त्यामुळे बंड आणि अनैतिक जीवनशैलीला उत्तेजन देत होते. आणखी एक गोष्ट ह्या टाईमलाईनबद्दल पेत्राच्या ह्या पत्राच्या, की हे पत्र पेत्राने त्याच्या मृत्यूच्या अगोदर लिहिण्यात आलं, त्याच्या मरणाच्या अगोदर लिहिलं. पहिल्या अध्यायाचं चौदा वचन बघा, तो म्हणतो, कारण मला ठाऊक आहे की आपला प्रभू येशू ख्रिस्ताने मला कळविल्याप्रमाणे मला आपला मंडप म्हणजे शरीर एकाएकी काढावं लागणार आहे. शरीराला तो मंडप असं म्हणतो. तो म्हणतो की प्रभू येशूने त्याला कळवलं होतं, म्हणजे त्याला आता आपल्याला माहीत नाही स्वप्नात, दृष्टांतात कशा रीतीने, पण त्याला माहीत झालं होतं की त्याचा अंतकाळ जवळ आलेला आहे. म्हणून या चौदाव्या वर्षानं आपल्याला दिसून येतं की त्याच्या मरणापूर्वी त्याने हे पत्र लिहिलेलं आहे. आणि असं म्हणतात की कदाचित हे रोम येथून लिहिण्यात आलं, कारण इसवी सनानंतर चौसष्ट ते सहासष्ट, sixty four to sixty six A D ह्या दरम्यान पेत्राचा मृत्यू झाला.
आणि इतिहास असं सांगतो की ज्यावेळेस पेत्राला मरणदंडाची शिक्षा झाली येशू ख्रिस्ताच्या सुवार्ता कार्यामुळे, तर ती शिक्षा होती क्रुसिफिक्शन किंवा वधस्तंभावर खिळणे. पण त्याने अशी विनंती केली की त्या वधस्तंभावर देवाचा पुत्र खिळला गेल्यामुळे मला सरळ टांगाला त्या वधस्तंभावर खिळू नका, म्हणून उलटा क्रूस करून त्याला उलटं क्रुसावर टांगण्यात आलं, अशी इतिहासात नोंद आहे. आणखी एक महत्त्वाची गोष्ट पेत्राच्या मृत्यूबद्दल अशी की पेत्राचा मृत्यू हा पावलाच्या मृत्यूपूर्वी झालेला आहे. म्हणजे अगोदर पेत्र मरण पावला किंवा त्याला मारून टाकण्यात आलं आणि नंतर पावलाचा शिरच्छेद करण्यात आला. आता ह्या पत्राचा संदेश किंवा मुख्य जो विषय आहे तो आहे guard against false false teachers, खोट्या शिक्षकांविरुद्ध सावध राहा, हा मुख्य विषय आहे. आणि ही वॉर्निंग आपल्याला तिसऱ्या अध्यायाच्या सतराव्या वचनात आढळते. तिसऱ्या अध्यायाचं सतरावं वचन जर आपण वाचलं पेत्राच्या दुसऱ्या पत्राचं, तर त्या ठिकाणी असं लिहिलेलं आहे, प्रिय बंधूंनो, ह्या गोष्टी तुम्हाला पूर्वीपासून कळत आहेत, म्हणून तुम्ही अधर्मी लोकांच्या भ्रांतीप्रवाहात सापडून आपल्या स्थिरतेतून ढळू नये यासाठी जपा. जपण्याबद्दल किंवा सावधगिरीबद्दल सांगितलेलं आहे. ह्या पत्रामध्ये इशारा आहे किंवा वॉर्निंग आहे, पण ह्या पत्रामध्ये बोध किंवा शिक्षण देखील आहे, उत्तेजन देखील आहे. अठरा वचन बघा, पेत्राचे दुसरे पत्र तीन आणि शेवटचं वचन अठरा. आणि आपला प्रभू व तारणारा येशू ख्रिस्त याच्या कृपेत व ज्ञानात वाढा किंवा वाढत जा. म्हणजे तो बोध पण करतो, तो इशारा पण देतो आणि तो आठवण पण करून देतो. तीन गोष्टी आहेत. पहिल्या अध्यायाचं बारा वचन बघा, ह्या कारणास्तव जरी तुम्हाला ह्या गोष्टी कळतात आणि तुम्हाला प्राप्त झालेल्या सत्यात तुम्ही स्थिर झालेले आहात, तरी तुम्हाला त्यांची नेहमी आठवण देण्याची मी काळजी ठेवेन. रिमाइंडर, मी ह्या मंडपात आहे तोपर्यंत, म्हणजे मी ह्या शरीरात आहे तोपर्यंत, तो म्हणतो, तुम्हाला आठवण देऊन जागृत करणे हे मला उचित वाटते. म्हणजे ह्या पत्रामध्ये इशारा आहे, बोध किंवा शिक्षण आहे आणि रिमाइंडर किंवा आठवण करून देणं देखील आहे, स्मरण करून देणं.
तिसऱ्या अध्यायाचे पहिले दोन वचनं बघा. प्रिय बंधूंनो, आता हे मी तुम्हाला दुसरे पत्र लिहित आहे. ह्या दोहोमध्ये मी आठवण देऊन तुमच्या सात्विक मनाला जागृत करतो. आठवण आणि जागृत हे दोन शब्द अंडरलाईन करा. ते की वर्ड्स आहेत, मुख्य शब्द आहेत की हे पत्र समजण्यासाठी. आता पत शास्त्रातलं प्रत्येक पुस्तक किंवा अध्याय समजण्यासाठी एक की वर्ड असतं, एक मुख्य शब्द असतो जो वारंवार आढळतो आपल्याला. तर तो कोणता हे आपण पाहायचं. त्याच्यावर आपल्याला क्लू लागतो की ह्या विषयाचा, ह्या पत्राचा किंवा ह्या अमुक अमुक पुस्तकाचा विषय काय आहे. आता ह्याच्यातले मुख्य जे वचन आहे ते पहिल्या अध्यायाचे वीस आणि एकविसावं वचन, दुसरे पेत्र एक वीस आणि एकवीस हे मुख्य वचनं, की वर्सेस. आणि या ठिकाणी पेत्र असं लिहितो, हे प्रथम मनात आणावायचे की शास्त्रातील कोणत्याही संदेशाचा किंवा भविष्यवाणीचा स्वतःच्या कल्पनेने उलगडा होत नाही किंवा स्वतःच्या कल्पनेने उलगडा करायचा नसतो, कारण संदेश मनुष्याच्या इच्छेने कधीच झालेला नाही, तर पवित्र आत्म्याने प्रेरित झालेल्या मनुष्यांनी देवापासून तो सांगितलेला आहे. म्हणजे जरी हे शास्त्र माणसाने लिहिलेलं आहे तरी त्या माणसांना देवाच्या आत्म्याने प्रेरित केलं, सुचवलं, तेच शब्द त्यांनी नोट डाऊन केलेले आहे. म्हणून जसं काही जण म्हणतात की शेवटी ते माणसाने लिहिले त्याच्यात चुका असणारच नाही. ते जरी माणसाने लिहिले ते माणसा देवाने निवडलेले होते, पवित्र आत्म्याने त्यांचा ताबा घेतला आणि त्यांना जे प्रगट केलं, सुचवलं, तेच मोजके शब्द त्यांनी लिहिलेले आहेत. म्हणून पवित्र शास्त्र अचूक किंवा ॲक्युरेट आहे. ते मॉडिफाय करण्याची, सुधारणूक करण्याची गरज नाही, जसं आजकाल चाललेलं आहे की आजकाल सोप्या भाषेत करावं म्हणून सुधारणा, सुधार, सुधारित आवृत्ती, सुधारित आवृत्ती करता करता त्याचा मुख्य अर्थ निघून जातो, है ना. आणि ते म्हणतात की किती इझी ट्रान्सलेशन आहे, आम्ही इझी ट्रान्सलेशन वापरतो. नाही नाही, ट्रान्सलेशन इझी जरी असलं तरी मुख्य अर्थ त्याच्यातला लागत नाही. तर हे आपण ध्यानात ठेवायचं की सैतान कशी ट्रिक करून देवाच्या वचनात भेसळ करतो. तर विसाव्या वचनात तो म्हणतो की शास्त्राचा उलगडा मनाने होत नसतो आणि करायचा नसतो, कारण शास्त्रवचन हे देवाने त्याच्या पवित्र आत्म्याच्या द्वारे त्याच्या निवडलेल्या लोकांना दिलेलं आहे आणि पवित्र आत्म्याच्या प्रेरणेनेच त्यांनी हे शब्द लिहिलेले आहेत. तर हे पहिलं की वर्स, दुसरे पेत्र एक वीस आणि एकवीस. आणि दुसरं की वर्स किंवा मुख्य वचन आहे तिसऱ्या अध्यायाचं नऊ ते अकरा वचन. तिसऱ्या अध्यायाचे वचन नऊ ते अकरा. कित्येक लोक ज्याला विलंब म्हणून म्हणतात तसा विलंब प्रभू आपल्या वचनाविषयी करत नाही. बघा, कित्येकांना जर वाटतं की देव लेट लेट होतो, नाही. God is always on time. परमेश्वर नेहमी राईट टाईम असतो, पण आपल्या घड्याळाप्रमाणे, आपल्या कॅलेंडरप्रमाणे नाही, त्याच्या. कित्येक लोक ज्याला विलंब म्हणून म्हणतात तसा विलंब प्रभू आपल्या वचनाविषयी करत नाही, तर तो तुमचे सहन करतो. कोणाचा नाश व्हावा अशी त्याची इच्छा नाही, तर सर्वांनी पश्चाताप करावा अशी आहे. आणि म्हणून लोक म्हणतात की ते लोक इतक्या पापात जगतात, भ्रष्ट जीवन जगतात, तरी त्यांचं चांगलं चाललेलं आहे, तरी त्यांचं देव काहीतरी का करत नाही? आणि याचं उत्तर इथं दिलेलं आहे. कोणाचा नाश व्हावा हे त्याची इच्छा नाही, तर सर्वांनी पश्चाताप करावा अशी आहे. म्हणजे तो संधी देत असतो पश्चाताप करायला. आणि आपल्याला वाटतं की परमेश्वर त्याचा न्याय किंवा शिक्षा लेट करतोय, पण तसं नाही. वचन नऊ, वचन दहा, तरी प्रभूचा दिवस चोरासारखा येईल, त्या दिवशी आकाश मोठा नाद करीत सरून जाईल, सृष्टी तत्वे तप्त होऊन लयास जातील आणि पृथ्वीवर तिच्यावरील गोष्टी उघडकीस येतील. तर ही सर्व अशी लयास जाणारी आहेत, म्हणून पवित्र वर्तणुकीत व सुभक्तीत राहून देवाचा दिवस येण्याची वाट पाहत व तो दिवस लवकर यावा म्हणून खटपट करीत तुम्ही कसे असले पाहिजे. हे मुख्य वचन आहे की हे असं असं जर होणार आहे तर आपण दैनंदिन जीवन तोपर्यंत आपण काय केलं पाहिजे, प्रभू येशू ख्रिस्ताच्या आगमनापर्यंत आपण कसं राहिलं पाहिजे. आणि की चॅप्टर किंवा मुख्य अध्याय आहे पहिला अध्याय एकोणावीस ते एकवीस आपण वाचू. पेत्राचे दुसरं पत्र पहिला अध्याय एकोणावीस ते एकवीस या ठिकाणी तो काय लिहितो, शिवाय अधिक निश्चित असे संदेष्ट्याचे वचन आमच्याजवळ आहे. आणि त्याच्या अगोदर तो त्याचा अनुभव देतो की एक दिवशी पेत्र, याकोब आणि योहानाला प्रभू येशूने त्या डोंगरावर नेलं, प्रभू येशूचं रूप पालटलं, त्याचा चेहरा सूर्यासारखा तेजस्वी झाला आणि हे बेशुद्ध पडले. आणि मग त्यांनी मोशे आणि एलियाला तो रेफरन्स देऊन तो सांगत आहे की त्या दिव्य अनुभवाचा तो या ठिकाणी संदर्भ देत आहे. सुपर नॅचरल एक्सपिरियन्स. बघा, आजकाल लोकांना थ्रिल पाहिजे, सुपर नॅचरल एक्सपिरियन्स. ते व्हिडिओज हिट होतात फेसबुकवर, यूट्यूबवर की कोण स्वर्गात जाऊन आलं, कोण नरकात जाऊन आलं, कोणी काय पाहिलं, कोणाला देवदूत भेटले, है ना. कारण प्रत्येकाची इच्छा असते की काहीतरी दैवी अनुभव पाहिजे, है ना, काहीतरी सेन्सेशनल असं पाहिजे, काहीतरी थ्रिलिंग, चॅलेंजिंग. तर हा चॅलेंजिंग अनुभव तो कोट करतो, पण नंतर तो काय म्हणतो ते महत्त्वाचं आहे.
कारण जर कदाचित तुम्हाला वाटत असेल की मला असा अनुभव आला तर मला देवाने असा अनुभव द्यायला पाहिजे. आणि काही जण ॲक्च्युली मी तुम्हाला सांगतो उपास प्रार्थना करीत आहेत की असा अनुभव मिळावा म्हणून. <laughs> पण पेत्र काय म्हणतो बघा, वचन एकोणावीस, शिवाय अधिक निश्चित असे. अधिक निश्चित कशापेक्षा अधिक? हा जो अनुभव त्यांना डोंगरावर आला, प्रभू येशूचं खरं रूप पाहण्याचा, एलिया आणि मोशेला पाहण्याचा, त्या अनुभवापेक्षाही अधिक निश्चित असं काहीतरी आहे तो म्हणतो. आणि ते काय आहे? वचन एकोणावीस, शिवाय अधिक निश्चित असे संदेष्ट्याचे वचन आमच्याजवळ आहे. म्हणजे पवित्र शास्त्र. म्हणजे काय, पवित्र शास्त्र देवाचं वचन दैवी अनुभवापेक्षा श्रेष्ठ आहे? हो, कारण हे वचन, हे शब्द देवाच्या मुखातले शब्द आहेत. दैवी अनुभव अधूनमधून येतात, पण हे वचन चोवीस तास आपल्याबरोबर आहे. चोवीस तास दैवी अनुभव कोणाला आलेत का? नाही, येऊ शकत नाही. तो म्हणतो अधिक निश्चित असे संदेष्ट्याचे वचन किंवा देवाचं वचन आमच्याजवळ आहे, ते अंधक ठिकाणी प्रकाश पाडणाऱ्या दिव्याप्रमाणे आहे. तुमच्या अंतःकरणात दिवस उजाडेपर्यंत व पहाटचा तारा उगवेपर्यंत तुम्ही त्याच्याकडे लक्ष द्याल तर चांगले होईल. म्हणजे काय? अनुभवाच्या मागे लागू नका. अनुभव मिळाला देवाची स्तुती असतो. काही वेळ देव आपल्याला अनुभव देतो, दैवी अनुभव उत्तेजनासाठी, पण त्याच्यापेक्षा अधिक निश्चित कॉन्क्रीट असं काय आहे? देवाचं वचन, पवित्र शास्त्र. तो म्हणतो त्याच्याकडे जर तुम्ही लक्ष द्याल तर किती बरं होईल. ते अंधकारमय जगात, अंधकारमय जीवनात प्रकाश देणाऱ्या दिव्यासारखे आहे. बघा, आता पहिले पेत्र आणि दुसरे पेत्र याच्यातला फरक काय? पहिले पेत्राचा विषय आहे की संकट किंवा छळ असताना कसं धीर धरून छळाला तोंड द्यायचं, एनकरेजमेंट इन ऑपोजिशन. पण दुसऱ्या पेत्राचा विषय आहे की खोट्या शिक्षकांकडून ज्यावेळेस विरोध होतो, खोटं शिक्षण मंडळीत शिरतं, ते कसं हँडल करावं, खोट्या शिक्षकांना कसं हँडल करावं, तोंड द्यावं. दुसरी गोष्ट, पहिले पेत्रामध्ये पेत्राने लिहिलं की देवाच्या वचनाद्वारे देवाने आपल्याला नवा जन्म दिलेला आहे. कारण नवा जन्म वचनाने होतो नाही का? वचन हे बी आहे आणि ते वचन जेव्हा ऐकलं जातं, स्वीकारलं जातं अंतःकरणात, म्हणजे बी पेरलं जातं, त्यावेळेस ते उगवतं.
आणि नवा जन्म होतो. पण म्हणजे पहिल्या पेत्राचा विषय की नवा जन्म कसा होतो आणि नव्या जन्माविषयी विश्वासात स्थिर राहण्याविषयी. पण दुसऱ्या पेत्राचा विषय काय आहे की ख्रिस्ताकडे आल्यानंतर, ख्रिस्ती झाल्यानंतर देवाच्या कृपेत आणि ज्ञानात वाढत जाणं का गरजेचं आहे. वाढत जाणं अत्यंत महत्त्वाचं आहे. का? नुसतंच आत्मिक वाढीसाठीच नाही, तर खरं आणि खोटं, खोटं शिक्षण काय हे ओळखण्यासाठी. कारण खोट्याला खोटं म्हणण्याच्या अगोदर आपल्याला खरं काय ते माहीत पाहिजे, नाही का? खरी नोट नीट माहीत असली तर खोटी नोट ओळखता येते, पण खरी नोट जर नीट माहीत असेल तर खोटी नोट तुम्हाला दाखवली तर तुम्ही फसणार, मी फसणार. म्हणून खोटं खोटं शिक्षण काय हे स्टडी करत बसण्यापेक्षा की एवढे पंथ कुठून आले, दोन हजार वर्षामध्ये वेगळ्या डिनॉमिनेशन काय शिकवतात, कोण काय शिकवतो, कोण काय म्हणतं, याच्यापेक्षा खरं जे आहे ते आपण स्टडी करायचं आणि ते म्हणजे देवाचं वचन. आणि हे आपल्याला एकदा माहीत झाल्यानंतर खोटं काय आहे हे बरोबर आपल्याला ओळखता येतं. कोण किती टक्के खोटं शिक्षण देत आहे, कोण कोणत्या पॉईंटला रॉंग आहे हे लगेच आपण पारख करू शकतो. म्हणून दुसऱ्या पेत्राचा विषय आहे की देवाच्या ज्ञानात व कृपेत वाढत जा. तीमथ्याला दुसरे पत्र याचा दुसरा अध्याय पंधरा वचन या ठिकाणी पौल देखील हेच लिहितो वचनाबद्दल. आपण वाचू दुसरे तीमथ्याला दोन आणि वचन पंधरा. तो असं म्हणतो, तू सत्याचे वचन नीट सांगणारा. नीट हा शब्द अंडरलाईन करा. वचन तर सर्वच सांगतात हो, पण नीट सांगतात का हा प्रश्न आहे. तो म्हणतो की तू सत्याचे वचन नीट सांगणारा, लाज वाटण्यास कसलेही कारण नसलेला. आणि लाज किंवा भीती कधी वाटते? जेव्हा आपल्याला पूर्ण नॉलेज नसतं तेव्हा आपण भीत भीत घाबरत घाबरत सांगतो, मला असं वाटतं, त्यांनी असं म्हटलं, त्या पुस्तकात असं लिहिलेलं आहे. पण जेव्हा आपल्याला कॉन्क्रीट ठामपणे माहीत असतं, आपण म्हणतो की शास्त्र असं सांगतं, देवाचं वचन असं सांगतं, बेधडक आपण सांगतो. तर तू सत्याचे वचन नीट सांगणारा, लाज वाटण्यास कसलेही कारण नसलेला काम करी, असा देवाला पटलेला किंवा देवाने अप्रूव्ह केलेला, देवाने मान्यता दिलेला असा स्वतःला सादर करण्यास होईल तितके कर, पौल तीमथ्याला सांगतो. आणि हेच पेत्र देखील वेगळ्या भाषेत सांगतोय मंडळ्यांना, तुम्हाला आणि मला, की वचनात स्ट्रॉंग व्हा, वचनात ज्ञानात, देवाच्या ज्ञानात आणि कृपेत वाढा. आता या पत्राचे तीन भाग आहेत. छोटंसं पत्र आहे तीन अध्यायाचं. पहिलं, की आपण ख्रिस्ती चारित्र्य कसं डेव्हलप केलं पाहिजे, की आपण आपलं वैयक्तिक ख्रिस्ती जीवन, पर्सनल लाईफ हे कसं पाहिजे. दुसऱ्या भागात खोट्या शिक्षणा खोट्या शिक्षकाबद्दल आणि खोट्या शिक्षका शिक्षणाबद्दल त्याने वर्णन केलेलं आहे. आणि तिसरा पाठ, तिसऱ्या अध्यायामध्ये प्रभू येशू ख्रिस्ताचं आगमन याची प्रतीक्षा करीत वाट पाहणे ह्याच्याबद्दल जी खात्री आहे त्या खात्रीबद्दल त्याने की जरी खोटं शिक्षण झालं, जरी असं वाटतं की देव विलंब करीत आहे, प्रभू येशू ख्रिस्ताने सांगितलं मी लवकर येईल, तरी आता दोन हजार तेवीस वर्ष झालं तरी आलेलं नाही. जरी असं वाटत असलं की विलंब आहे, पण विलंब नाही, तो येणार म्हणजे येणार. म्हणून तो म्हणतो त्याच्या आगमनाबद्दल, त्याच्या दुसऱ्या येण्याबद्दलची खात्री बाळगा. हे तिसऱ्या पार्टमध्ये, तिसऱ्या अध्यायामध्ये तो सांगतो. आता आपण याची आउटलाईन पाहूया. पेत्राच्या दुसऱ्या पुत्र पत्राची आउटलाईन किंवा रूपरेषा, आउटलाईन किंवा रूपरेषा लिहून घेत असाल तर लिहून घ्या. पहिला point, cultivation of Christian character, ख्रिस्ती चारित्र्य जोपासणे, एक एक ते एक एकवीस, पहिला अध्याय एक ते एकवीस. दुसरा पॉइंट, खोट्या शिक्षकांविषयी, दोन एक ते बावीस, खोट्या शिक्षकांविषयी. आणि तिसरा पॉइंट, प्रभू येशूच्या आगमनाबद्दल खात्री, तीन एक ते अठरा, प्रभू येशूच्या आगमनाबद्दलची खात्री, तिसरा अध्याय आणि वचनं एक ते अठरा अशी आउटलाईन आहे. आणि याच्यात महत्त्वाचे धडे किंवा आज आपल्याला ते कसं लागू आहे, ॲप्लिकेशन किंवा लागूकरण, याच्यात काही महत्त्वाचे धडे हे आहे. पहिला धडा हा की जे प्र देवाच्या मंडळीत किंवा ख्रिस्ती जगामध्ये उपदेश करतात, शिक्षण देतात, यांच्याविषयी आपण सावध असलं पाहिजे. त्यांचं शिक्षण, त्यांचे टीचिंग, उपदेश हे आपण तपासून पाहिले पाहिजे. ते जगप्रसिद्ध आहेत, त्यांच्या इंटरनॅशनल मिनिस्ट्रीज आहेत, लाखो त्यांचे फॉलोअर आहेत, म्हणून ते खरे आहेत असं नाही. आजकाल तो ट्रेंड आहे. म्हणून पहिला धडा काय?
We must be alert to those who are promoting heresy in the church today. आज ख्रिस्ताच्या मंडळीमध्ये जे खोटं शिक्षण देत आहेत त्यांची आपण पारख केली पाहिजे. दुसरा धडा हा, the lifestyle that characterizes false teachers is of greed and morality, immorality. The lifestyle of false teachers is greed and morality. खोट्या शिक्षकांचं वर्तन किंवा चारित्र्य कसं आहे? लोभ आणि अनैतिक वर्तन. ह्याच्यावरून आपल्याला समजतं की कोण खोटं शिक्षण देतं, की ते लोभाच्या मागं धन संपत्ती, जगिक गोष्टी आणि दुसरी गोष्ट की त्यांचं चारित्र्य किंवा वर्तन अनैतिकता. तिसरा धडा हा की जर आपण देवाच्या वचनाकडे दुर्लक्ष केलं तर आपण खोट्या शिक्षणाला सहज बळी पडतो. If we neglect God's word, we fall prey to the false teachers. जर आपण देवाच्या वचनाकडे दुर्लक्ष केलं तर आपण खोट्या शिक्षकांना आणि खोट्या शिक्षणाला बळी पडू शकतो. आणि चौथा धडा हा की ज्यावेळेस आपण निराश होतो की अजून किती दिवस, किती वर्ष वाट पाहायची, देव काहीतरी का करत नाही, त्यावेळेस आपण धीर धरून याच्यात आनंद मानायचा की प्रभू येशू ख्रिस्ताचं आगमन हे निश्चितपणे होणार आहे. तो नक्की ह्या जगाचा न्याय करणार आहे. कारण नोहाच्या काळात पण लोक म्हणत होते ज्यावेळेस, आणि नोहाने किती वर्ष उपदेश केला माहीत आहे? एकशे वीस वर्ष, आणि कोणीच विश्वास ठेवला नाही. किती विश्वास आहे, विचार करा. एकशे वीस वर्ष मिनिस्ट्री केली आणि एकही आत्मा वळला नाही, फक्त त्याची फॅमिली. पण तरी एकशे वीस वर्ष तो संदेश देत राहिला, भविष्यवाणी करीत राहिला की जलप्रलय येणार आहे, पश्चाताप करा आणि देवाकडे वळा. आणि लोकांनी टिंगल केली. जसे जसे वर्ष जात होते तसे, की इतके वर्ष झालं कुठेही जलप्रलय, कुठेही पाऊस, जग कधी बुडतं का, असं होऊ शकतं का वगैरे. पण ते झालं. तसं पेत्र म्हणतो की आता पण असे म्हणणारे लोक आहेत की देव कुठे आहे, जगाचा न्याय कधी होणार, कोणी पाहिला वगैरे. पण जर देवाने सांगितलं होणार म्हणजे होणार, कारण देव जे बोलतो ते तो पूर्ण करतो. आमेन. तर असे चार धडे आपल्याला या पेत्राच्या पत्रावरून शिकायला मिळतात. आज आपण इथेच थांबू आणि नव्या कराराचा सारांश पुढे सुरू ठेवू. परमेश्वर आपणास आशीर्वादित करो.